इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशनच्या गोपाळकाला कार्यक्रमात चिमुकल्यांचा उत्साह. बालकृष्णांनी फोडली दहीहंडी, गोपिकांनी धरला फेर. रंगबेरंगी पोशाखातील चिमुकल्यांची अनोखी रासलीला. गडहिंग्लज येथील इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन संचलित क्रिएटिव्ह हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. खास आकर्षण ठरलं ते के जी विभागातील चिमुकल्यांनी साकारलेले बाळकृष्ण आणि गोपिकेच्या वेशातील विद्यार्थी. या छोट्या गोपिकांनी फेर धरून दांडियाचा आनंद लुटला, तर बालकृष्णांनी एकत्र येऊन दहीहंडी फोडण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. संपूर्ण शाळेत रंगीबेरंगी वातावरण पसरलं होतं, ज्यात चिमुकल्यांची रासलीला पाहून उपस्थित सर्वजण भारावून गेले. या कार्यक्रमाचं नियोजन मुख्याध्यापक दिनकर रायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर देसाई आणि संस्थेचे सचिव अण्णासाहेब बेळगुंद्रे यांचेही कार्यक्रमास मार्गदर्शन लाभलं.